जय सद्गुरू शेख मोहम्मद महाराज. योगसंग्राम अध्याय तिसरा ओवी. तुम्ही तर अविनाश दिगंबरू, मी पूर्वी होतो कवनाचा कुमरू. हे सांगावे जी मजला साचारू, पूर्ण कृपा करून या. माता पितरे संजोगाविती, पुढत पुढती सांडून या जाती. ती मजला वस्ती करुसी वाटती, ज्ञानदृष्टीने प्रत्यक्ष. या ओवीतून संत शेख मोहम्मद महाराज आपल्या गुरूंना प्रश्न विचारतात. हे सद्गुरू, तुम्ही जर नाशरहित दिगंबर आहात, मी पूर्वी कोणाचा मुलगा होतो ते तुम्ही मला कृपा करून सांगावे. आईबाप जन्माला घालतात, पालनपोषण करतात, पण एक दिवस असा येतो की तेही सोडून जातात. त्या अर्थी हे थोड्याच काळाचे वस्तीकर म्हणजे राहणारे आहेत असे मला आध्यात्मिक दृष्टीने वाटते. ज्याप्रमाणे शेतीत पिकलेले धान्य बियाणांसाठी लिंपण घालून ठेवले, ते पुन्हा पेरले आणि अगणित पिकले, तसेच माझे पण झाले असावे असे मला वाटते. मी चौऱ्याऐंशी लक्ष योनीचे भयंकर दुःख मागे भोगलेले आहे. ते सांगत बसलो तर ग्रंथाचा विस्तार वाढेल, म्हणून ते तुमचे तुम्हीच जाणून घ्या. रामकृष्ण हरी.